झाली आहे डाळ. अरे बाबा, एवढी मोठी ही बघा, ही होती ना. इकडे डाळ झाली, इकडे यांच्या नाश्त्याची तयारी चालली.
कांदा पोहे.
तर झालेलं आहे साफसफाई करून आणि काही शूट करायला भेटलं नाही आणि झाला मूड माझा, म्हणून मग दोन्ही पण रूम साफ करून घेतले. जसं की हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. छान सुंदर सकाळ झालेले, पावसाला सुरुवात थोडी थोडी झालेली आहे. रात्रीपासून थोडा थोडा पडतोय आणि आता पण थोडा थोडा होता. जस्ट म्हणजे गौरांशला आंघोळ वगैरे देऊन, आंघोळ नाही, नाश्ता देऊन बेड वगैरे आवरून घेतलेला आहे. सगळे कपडे वगैरे सुकलेले काढलेले आहेत आणि आता साफसफाईला सुरुवात केलेली आहे. कालपासून रूमचं जरा केलं आहे, पण किती साफसफाई केली तरी घाण होतेच. त्याच्यामुळं <clears throat> सण असेल तर 2 दिवस अगोदर साफसफाई करायला घेते, कारण मग ती जरा बरी राहते, नाहीतर मग परत घाण होते. किचन तर 2 दिवस काय बोलतात, गणपतीच्या 2 दिवस, 2-3 दिवस अगोदरच घेणार साफ करायला, कारण किचन लगेच हे होतं, माळा असल्यामुळं धूळ वगैरे पकडते लगेच, जो जाळ्या वगैरे पकडतात, त्याच्यामुळं मग 3 दिवस अगोदरच घेणार आणि बाकीची सुरुवात करते, कारण पटापट दिवस निघून जातील आणि कधी गणपती येईल तर माहिती नाही पडणार. त्याच्यामुळं मग सगळं आता कालपासून तर रूमपासून सुरुवात केलेली आहे. वरचं सगळं झाडू वगैरे मारून झालेलं आहे. भिंती वगैरे मी नंतरच पुसणार. आज बघूया काय करायचं आहे, ठरवते जरा, नाही आता हॉलचं जरा वरती झाडू मारून घेते, म्हणजे एक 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 होईल. हॉलमध्ये एवढी काय घाण होत नाही, म्हणून मग आज असा विचार चालला की हॉलमध्ये जरा झाडू मारून घ्यावं वरती. मग काय स्टाईल काय पिठवरीच्या एक दिवस अगोदर आम्ही पुसतो. पिठवरीसुद्धा आत्ताच येईल, टाईम नाही आहे बिलकुल. त्याच्यामुळं आता मग तेच आज मी हॉलचंच घेते करायला, म्हणजे नुसतं झाडू मारायचं. हॉलमध्ये एवढं काही करायचं नसतं आहे आम्हाला, स्टाईल पुसायचे असतात आणि झाडू वरती मारायचा, बस एवढंच असते. फक्त देवांचा रूम आणि किचन हे जरा खूप याला दिवस जातात. किचनला तर खूप, कारण एका दिवसात तेवढं सगळं होऊ शकत नाही मांडणी वगैरे. तर आता आज किचनचं असं, उद्या तर संडे आहे, त्याच्यामुळं उद्या मग देवांच्या रूमचं घेईल.
असं एक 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 बघूया कसं होते. तर आता तयारी करून घेते. आज आहे उपवास शनिवार मला एकटीलाच. तर मग मी आता साबुदाणे टाकलेत त्याच्यात. गौरांशला पण खूप आवडते खिचडी, म्हणून मग जरा थोडी जास्तच टाकली. आणि मस्त नाश्ता दिलेला आहे गौरांशला, तो बसला नाश्ता करत. नाश्ता वगैरे झाला थोड्या वेळानंतर 15 मिनटात मग आंघोळ वगैरे करून गेला. आता 10 वाजलेत, मस्त देवपूजा झाले. आता पटापट बाकीची कामं करायला सुरुवात करते. तर तुम्ही कंटिन्यू राहा. केस धुतलेत वगैरे मस्त वाटते. चलो, पेन्सिल लावायलाच लागते मला, एवढे डार्क ॲब्रो नाही आहेत तर. आणि आजकाल मला ही कलरची टिकली आवडायला लागल्यात, म्हणजे ही लावून मग कलरची. चला, इथंच 3 मिनटाचा झालेला आहे ब्लॉग. आता मी पटापट तयारी करते आणि मग पुढं काय काय होते ते तुम्ही बघाच. तर झालेलं आहे साफसफाई करून आणि काही शूट करायला भेटलं नाही आणि झाला मूड माझा, म्हणून मग दोन्ही पण रूम साफ करून घेतले. जसं की हॉलमध्ये फक्त मी जसं बोलले की वरचं झाडू मारायचं होतं आणि भाऊंच्या रूममध्ये सुद्धा मी ते सगळं जाळ्या वगैरे काढलं, बरं वाटलं. आणि शू रॅक होता तो साफ केला जरा. आणि त्याच्या माझी ना <laughs> 2 चपला तुटल्यात घरात घालायच्या, काय समजत नाही. तरी मी ही आता एक मी आणलेली PMGPतनं आणि ही आईंची जुनी होती, ती वापरत नव्हत्या, मग ती घेतलेली, तर तीसुद्धा तुटली. मग आता यांची एक भेटले मला, तिला धुतले आणि आता घालते, कारण मला चप्पल नसल्याशिवाय जमत नाही घरात, कसं पाय माझे टाचा दुखायला लागतात त्याच्यामुळं. तर आता आईने एका साईडला खिचडीसुद्धा बनवली माझी. आणि आज काय उसळपाव पाहिजे होती बाबांना, तर उसळ बनवलेली आहे, मटकी मुगची. माझ्यासाठी खिचडी बनवले, म्हणजे थोडी जास्तच टाकलेली. गौरांशसुद्धा बसलाय आता मिसळपाव खायला. आणि आता खिचडीचं गॅस बंद करते आणि मी सुद्धा खाते. वाजल्यात 12:15, 12:15 वाजता झाले माझं. गरम आहे. खिचडी गौरांशला लय आवडते आमच्या, त्याला थोडीशी ठेवायला लागेल. जरा 2 मिनटं ठेवते आणि मग बंद करते.
तर आज भेटलाय टाईम, सुट्टी आहे, क्लासला वगैरे घरातच आहे. तर त्याच्यामुळं आता मी आईचा एक ब्लाऊज आहे तो पटकन कटिंग करून ठेवते. जर संध्याकाळी टाईम भेटला मला तर मग शिवणार, नाही तर मग उद्या दुपारी वगैरे. कारण आईचं झालं माझा शिवायचा आहे, परत मग आईंचा असला तर आईंचा, ताईंचा एक साडीचा वन पीस टाईप शिवायचा आहे. बघू आता मला कसं वेळ मिळते कसं काय ते. तर आता पटकन आईचं जरी कटिंग करून ठेवते, म्हणजे तिचा शिवून ठेवते, मग तिचं झाल्यावर माझा शिवणार, असं जसं जमते तसं. तर आता मी कटिंग करायला घेतलेले आहे इकडं खाली, वरती थोडंफार कटिंग झालं. इकडं गौरांश अभ्यास दिला थोडंसं त्याला, तो अभ्यास करत बसला.
पाणी पिऊन आलो.
जा चल, चला कटिंग करून घेते पटकन आणि शिवला की तुम्हाला दाखवेलच. काय आणि
डोळे बंद कर आणि आता बघायला ये.
काय एवढं सरप्राईज केलंय माझ्यासाठी? डोळे बंद करून ये. हा हा काय केलंय?
हा, काहीतरी प्लॅन केले काहीतरी.
ए पासून ते झेड पर्यंत ABCD लिहिले.
हा हा चल चल, डोळे बंद केले, चल
आता खोल डोळे.
आता खोलू. हे काय आहे?
ए पासून ते झेड पर्यंत ABCD लिहिली.
थांबा, ABCD गौरांची ABCD हे अर्धे तर दिसतच नाही गौरांश.
तर चॉकच तसं आहे तर काय करणार?
तो चौकट येता येईल ना
हा दुसरा घ्यायचा ना सफेदवाला.
मला. सफेदवाला माझ्याकडे नाही.
ABCD लिहिले.
हा
अच्छा, ते आता वहीत शब्द दिलेत ते लिजा. चल.
नको.
हा
1 2
हा, 1 2 नंतर आधी अभ्यास कर स्कूलचा, मग
1 2 1 2 1 2.
1 2.
Maybe.
तर एवढा पसारा केलेला गौरांशने, आता सगळा साफ केला. आणि पाऊस सकाळपासून लागलेला आहे, आवाज येत असेल खिडकीतनं दिसतंय की नाही काय माहिती, पण सकाळपासून छान. आणि आता तर एकदम जोरदार पाऊस लागलेला आहे आणि बरोबर पावसाला सुरुवात झालेली आहे. मस्त वाटते, पण एवढी थंडगार हवा येते ना, कारण एवढ्या दिवस एवढा गरम होत होता, बापरे.
छान पाऊस चालू झालेला आहे, खूप मस्त वाटते. आणि मला वाटतं हा गणपती चांगले गाजवेल, कारण आता सण नव्हते ना तर. आणि हा गोकुलाष्टमी येते मेन म्हणजे, तर आता चालू झालेलं आहे छान. हे सुद्धा बरे झालं रेनकोट घालून गेलेत, नाहीतर मग भिजत यायला लागलं असतं. तर आता मी जेवणाची फटाफट तयारी करते. आता जेवणाचं बनवणार आहे मी. जेवायला उपास सोडायचा आहे मला, तर मग मलाच बनवायला लागेल, आईनं बनवायचं नाही. तर मग आता मी बनवून घेते काय आहे ते, डाळ भात. बघूया काय बनवायचं आहे, भाजी एक पटापट पटापट होऊन जाईल. 5 वाजलेत, 5 वाजून 10 मिनटं. बघूया आता सुरुवात करते, किती वाजता होते ते बघू आता. चला, झाली आहे डाळ. अरे बाबा एवढी मोठी ही बघा, ही होती ना. इकडे डाळ झाली, इकडे यांच्या नाश्त्याची तयारी चालली.
कांदा पोहे.
कांदा पोहे. संध्याकाळ झाली ना की असे ताईंच्या तोंडाला चट येते. आता त्याच्यात आई पण सामील झाले, आईना पण येते.
हा. हा.
नवीन मसाला काढलाय, कलर हाय मसाल्याला, पण तिखट आहे का?
कलर मस्त आहे. तिखट झणझणीत असेल.
हे खाल्लं ना तुम्ही सकाळी बनवलं, मग काय खाल्लं?
ना. मी ते चहा पाव खाल्ला आणि खिचडीच खाल्ली.
बनवलं मस्त की जाड जाड अशी डाळ,
घट्ट घट्ट.
पावसाने एवढा अंधार केलाय ना, भारी लागलाय पण आज मस्त.
दिवसभर पाऊस.
किती दिवस पडला नाही ना पाऊस, म्हणून आज मस्त कसर काढली.
पडून दे बाबा, लागोपाठ दोन
किती अंधार केला बाहेर.
लागोपाठ 2-4 दिवस पडून दे.
सुट्टी आहे तर पाऊस चालतो. शाळा
गणपतीपर्यंत पडून दे. गणपती बाप्पा आले यायच्या दिवशी नको पडू. नंतर पड. तुमचे घे आई.
डाळ झालेले. आता भाजी कधी येईल तेव्हा भाजी बनवायची, मिक्स भाजी.
असं वाटतंय केमिकलच्या ह्याच्यामधनं आलाय. शेणखत उभा.
कुठं गेले आले आणि अंधार बघा बाहेर, डेंजर अंधार. लाईट लावा ना, दिसतात काय? लाईट चालू करा.
अशा प्रकारे दणदणीत पाऊस चालू झालेला आहे.
दणदणीत
पुन्हा एकदा तो आला,
चांगला एकदम, एवढा ना खतरनाक पाऊस.
पुन्हा एकदा तो.
याच्यात उजेड दिसतोय पण अंधार झालाय.
मी कसा गोरा गोरा दिसतो.
याचा उजेड तिकडं पडलाय का? हा चला, काय आणलंय?
Is my favourite, all time favourite ताडी.
आणि आज आहे गाडी. बेडच करणार आहेत ना बेड.
काय?
चला पटापट उरकलंय, भाजी झाले, चपात्या झाल्यात आणि डाळ झाले. मशीन सुद्धा लावून आले. आता दिवाबत्ती करते पटकन आणि मग घरी जायचं आणि भात ठेवायचं, परत नैवेद्य घेऊन यायचं असं सगळं.
तर थोडीशी झाली होती म्हणून मग मी झाडू फिरवला, नाही तर वेगळंच अर्थ होईल. चला, दिवाबत्ती झाले, आता जाते घरी आणि घरी जाऊन मग भात टाकते. भाजी झाले, भात टाकून मग थोड्या वेळानंतर अनिल मी नैवेद्य दाखवायला, नैवेद्य दाखवलं म्हणजे हे आले जिमवरून की जेवतील सुद्धा आणि मी सुद्धा उपवास सोडेल. तर चला, घरी जाते आता. चला, उपवास सोडून घेते आता. पाया वगैरे पडले, सकाळची घेतले थोडीशी, आता उपवास सोडते. अरे आज चला, आजचा व्लॉग खूप मोठा झाला मला वाटतं. आता हे गौरांशला उद्या जायचं कराटे क्लासला, तर मग लवकरच झोपवते त्याला. त्याच्यामुळं आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गौरांश, ए, तू काय प्रयत्न करतोय? तू काय प्रयत्न करतोय? तू काय प्रयत्न करतोय?